पालघरमध्ये 176 जोडप्यांचा भव्य सामूहिक विवाह सोहळा संपन्न झाला. शिवसेना पालघर जिल्हा व आधार प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने बोईसर पश्चिम येथील सर्कस मैदानावर 176 आदिवासी व आर्थिकदृष्ट्या दुर्बल वधूवरांचा भव्य सामूहिक विवाह सोहळा बुधवारी संपन्न झाला. या सोहळ्याला राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. पालघर जिल्ह्यातील बोईसर येथे आज एक अद्वितीय सामाजिक सोहळा अनुभवायस व पाहावयास मिळाला. आधार प्रतिष्ठान आणि शिवसेनेच्या संयुक्त विद्यमाने भव्य सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या भव्य सोहळ्याला एकूण 176 आदिवासी आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील वधूवरांनी आपलं नवजीवन प्रवास सुरू केला. सालाबादप्रमाणे 151 जोडप्यांची सामुदायिक लग्न होत असतात, मात्र नोंदणी पूर्ण झाली होती, मात्र वधूवरांची अतिरिक्त संख्या वाढली. समाजातील गरीब गरजूंसाठी आधार प्रतिष्ठान यांच्यावर विश्वास ठेवत पाहता ही संख्या वाढवून 176 वर पोहोचली. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत हा विवाह सोहळा पार पडला. यावेळी त्यांनी सर्व नवविवाहित जोडप्यांना मनपूर्वक शुभाशीर्वाद देत आधार प्रतिष्ठानच्या कार्याचे भरभरून कौतुक केले. प्रताप सरनाईक म्हणाले की पालघरसारख्या आदिवासी आणि ग्रामीण भागात शिवसेना व आधार प्रतिष्ठान दरवर्षी हा उपक्रम राबवत असून यामुळे अनेक आर्थिक दुर्बल कुटुंबांना आधार मिळतो. हा खरा समाजसेवेचा अर्थ आहे. या सामूहिक विवाह सोहळ्यादरम्यान नवदाम्पत्यांना कन्यादानासह सर्व संसारोपयोगी साहित्यांचं वितरण देखील करण्यात आलं. विशेष म्हणजे हा सोहळा हिंदू आणि आदिवासी दोन्ही पद्धतीनुसार पार पडला. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना प्रमुख नेते एकनाथ शिंदे यांनी फोनवरून नवविवाहितांना शुभेच्छा दिल्या. आधार प्रतिष्ठानचं कौतुक देखील केलं आणि जगदीश धोडी आधार प्रतिष्ठानचे सचिव यांचं देखील विशेष कौतुक केलं. दरवर्षीप्रमाणे यंदाही या सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं होतं. यंदा 151 जोडप्यांची नोंदणी झाली होती, मात्र विवाह सोहळ्याच्या दिवशी ही संख्या वाढून 176वर पोहोचली. हिंदू व आदिवासी पद्धतीने या विवाह सोहळ्याचे सुनियोजित आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या वेळी प्रताप सरनाईक यांनी नवदाम्पत्यांना शुभाशीर्वाद दिले आणि पालघर जिल्ह्यातील गरीब गरजूंसाठी आधार प्रतिष्ठान व शिवसेना करत असलेल्या कार्याचे विशेष कौतुक केले. समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना दिलासा देणारे हे कार्य प्रेरणादायी असून ग्रामीण भागात अशा उपक्रमांची नितांत गरज आहे, असे सरनाईक म्हणाले. यंदा या सोहळ्यादरम्यान प्रत्येक नवदाम्पत्यास कन्यादानासह संसारोपयोगी साहित्य देण्यात आले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फोनद्वारे शुभेच्छा देत आधार प्रतिष्ठानचे सचिव जगदीश धोडी यांचे विशेष कौतुक केले. या सोहळ्याला आमदार रवींद्र फाटक, आमदार राजेंद्र गावित, पालघर शिवसेना जिल्हाप्रमुख कुंदन संखे, वैभव संखे, सरपंच आनंद धोडी, आधार प्रतिष्ठानचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.